आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही, त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. जर एखादी वहिवाटसाठी आपल्याला रस्ता हवा असेल किंवा आपल्याला आपल्या जागेवर जाण्यासाठी रस्ताच नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नक्की समजून घ्या, पूर्ण बघा, कारण वहिवाटी संदर्भात आपल्याला काय अधिकार आहे किंवा वहिवाट आपण कशी सिद्ध करू शकतो, कशी मिळवू शकतो हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. यामध्ये हे लक्षात घ्या, वहिवाटीचा जो हक्क असतो तो आपला मूलभूत हक्क असतो. म्हणूनच वहिवाटीचा हक्क हा मूळ मालकाची मेहरबानी असू शकत नाही. तर भारतीय वहिवाट कायदा अठराशे ब्याऐंशी नुसार त्या मालकाला मिळालेला कायदेशीर हक्क असतो व असा हक्क कुणाच्या मर्जीने संपत नाही, भलेही त्यानुसार मूळ मालकाला अडचण येवो किंवा ना येवो. त्यामुळेच मालकीय हक्कासारखेच वहिवाटींच्या हक्कांना देखील महत्त्व असते. परंतु वहिवाटदार फक्त वहिवाटीचे हक्क विकू शकत नाही, कारण सदर हक्क हे मूळ मालमत्तेवरच असतात. तसेच वहिवाटीच्या हक्कांची अंमलबजावणी करण्यासाठी महसूल खात्याची किंवा पोलीस खात्याची किंवा गाव पातळीवरील जे तंटामुक्त समिती असते त्यांची मदत ही त्या व्यक्तीस घेता येत असते. आता यामध्ये रस्त्याची वहिवाट असू द्या किंवा पाण्याची वहिवाट असू द्या किंवा पायवाटेची वहिवाट असू द्या किंवा हवा प्रकाशाची असो, आपल्या गरजेनुसार संबंधित व्यक्तीस त्या तलाट्याकडे तसा अर्ज हा करता येत असतो. तशी वहिवाट हक्काची नोंद ही सातबाऱ्यावर करून घेता येत असते. आणि येथे जर मूळ मालकाने हरकती घेतल्या तर असे प्रकरण हे तहसीलदार समोर दाखल करणे आवश्यक असते व अशा वेळी तहसीलदार हे योग्य ती चौकशी करून दखल घेऊन तशी वहिवाटाची नोंद ही सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये करून देऊ शकत असतात आदेशाप्रमाणे. त्यामुळे ही बाब लक्षात घ्या की आपल्याला जमीन घेताना वहिवाट आपल्याला कुठून मिळणार आहे, कोणाच्या जमिनीवर मिळणार आहे, त्याचे अस्तित्व काय आहे, त्यानंतरच असा व्यवहार करा. धन्यवाद.